राज्य होतं कष्टकऱ्यांसाठी, शिवरायांचं राज्य होतं अठरा पगड जातीच्या जनसमुदायासाठी, शिवरायांचं राज्य होतं गोमातेच्या रक्षणासाठी, शिवरायांचं राज्य होतं माता माऊल्याच्या रक्षणासाठी, शिवरायांचं राज्य होतं देव देश धर्माच्या रक्षणासाठी. महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, पण महाराजाचं स्वराज्य हे आदर्श स्वराज्य होतं. शिवरायांचं स्वराज्य आदर्श असण्याचं कारण आहे का शिवरायांचे आदर्श श्रीराम प्रभू होते, शिवरायांचे आदर्श भगवान श्रीकृष्ण होते. ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण आणि प्रभू रामचंद्र शिवरायांचे आदर्श आहे ना, तर राजांचं राज्य सुद्धा आदर्श होतं. राजांच्या काळामध्ये माता मावल्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याचे डोळे काढले जात होते. माता मावल्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याच्या डोळ्यात तापलेल्या सळ्या घातल्या जात होत्या. त्याच राजांच्या महाराष्ट्रामध्ये तीन वर्षाच्या चिमुरडीवर अन्याय अत्याचाराची प्रकरण घडत आहेत. ताजी घटना आहे, डोंगराळे नावाच्या गावात घटना घडलेली आहे. तीन वर्षाच्या त्या मुलीवरती, त्या चिमुरड्या ताईवरती अत्याचाराच्या घटना होतात, तिची त्या ठिकाणी हत्या केली जाते. अशा दुर्दैवी घटना जर कानाने ऐकल्या, डोळ्याने बघितल्या आणि वर्तमान पत्रात जर वाचल्या ना, तर अजिबात विश्वास बसत नाही की हा राजांचा महाराष्ट्र आहे. सरकारनं अशा घटना घडणाऱ्या, अशा घटनेतले जे क्रूर कर्म आरोपी आहेत त्या आरोपीला फासावर लटकवलं पाहिजे. आणि जर फासावर लटकवावं लटकवण्याची हिंमत सरकारची होत नसेल ना, तर छत्रपतीच्या काळात शिवरायांच्या विचाराचा कायदा आला पाहिजे. त्याला भर चौकात लटकून त्याची कत्तल केली पाहिजे आणि त्याचा चौरंगा वेशीवर टांगून केला पाहिजे. हा शिवछत्रपतीच्या कायद्याची गरज आहे. पण शिवछत्रपती त्यांचा फोटो फक्त घरात, शिवछत्रपतीचं नाव फक्त आमच्या मुखात, शिवछत्री छत्रपतींच्या नावाचा वापर फक्त आपल्या राजकीय स्वार्थासाठी, विचार मात्र अनुसरण करणं अत्यंत शून्य आमच्या लोकांमध्ये आहे. राजांच्या काळामध्ये तेरा वर्षाचं वय आहे राजांचं.